जय भीम. आज या ठिकाणी रुई धानोरा येथील अ, बौद्ध समाजाच्या महिला, बौद्ध समाजाचे पुरुष या ठिकाणी अ, मला एक विषय घेऊन आलेले आहेत. आपल्याला माहीत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकाला न्याय देण्याचं काम केलं, परंतु आजही संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले. आमच्या रुई येथील रमाई नगरात आजही गावातील सांड अ, सांडा उपडीचं पाणी जे आहे, जे दुर्गंधी असलेलं पाणी आहे, पूर्ण रमाबाई नगर नगरमध्ये ते पाणी आलेलं आहे. त्या ठिकाणी नाली बरोबर नाही, त्यांची बौद्ध समाजाला दुर्गंधी येत आहे. अनेकाचे पाय घसरल्यामुळे त्या ठिकाणी फ्रॅक्चर झालेले आहेत. त्या संबंधी अनेक संबंधित ग्रामसेवक, संबंधित सरपंच यांना अ, बौद्ध महिला आणि बौद्ध बांधवांनी वारंवार तक्रारी सुद्धा दिलेल्या आहेत. परंतु जाणून बुजून ती दलित वस्ती असल्यामुळे, ती बौद्ध वस्ती असल्यामुळे जातीय भावनेतून रुई धानोरा येथील सरपंच आणि ग्रामसेवक त्या ठिकाणी दुर्लक्ष करत आहेत. आणि म्हणून शेवटी त्यांनी आज अ, संबंधित प्रकरणात न्याय देण्यासाठी माझ्याकडे धाव घेतलेली आहे. मी या ठिकाणी शब्द देतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असेपर्यंत भियाचं काही कारण नाही. वेळ लागेल, सत्ते हार परेशान हो सकता है मगर हार नहीं सकता म्हणल्यासारखं शंभर टक्के आजपासून माझ्या रमाबाई नगर येथील बौद्ध महिला असतील, बांधव असतील, त्यांना न्याय देण्यासाठी आजपासून भीम टायगर सेनेच्या माध्यमातून त्या संबंधितांना कायदेशीर घोडा लावण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. जय भीम, जय संविधान.